कळतंय ना आपल्या आपल्याला कुठं काय पडलंय, पुन्हा यांनी काय केलं. 8 12 ओपन.
आवाज येतोय सगळ्यांना? जिल्हाधिकारी सोलापूर यांचे 6/10/2025चे आदेशान्वये मी गणेश बिराडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मोहोळ नगर परिषदेचे जे 10 वार्ड आहेत त्या 10 वार्डामध्ये आरक्षणासाठी माझी नेमणूक करण्यात आलेली आहे. 11च्या आपण वेळ दिलेली 11 वाजता सर्व मोहोळ शहरातील सन्माननीय नागरिक यांचं मी या आरक्षण सोडतीत स्वागत करतो आणि आपण आता आरक्षण प्रक्रियेला सुरुवात करीत आहोत. मी श्री कांबळे यांना सूचना करतो की त्यांनी सर्व प्रक्रिया त्यांना समजून सांगावी.
मोहोळ नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी जमलेल्या सर्व प्रतिष्ठित नागरिक यांचं मी स्वागत करून आज मोहोळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आरक्षण आणि सोडत कार्यक्रमात सुरुवात करीत आहे. माननीय नगरविकास विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडील आदेश दिनांक 10/7/2025 नुसार मोहोळ नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे. या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम प्रभाग रचना अंकित करण्यात आलेली आहे. या प्रभाग रचनेचा मी थोडक्यात तुम्हाला सारांश सांगतो. मोहोळ नगर परिषदेची सन 2018च्या जनगणनेनुसार लोकसंख्या आहे 27,833. त्याच्यामध्ये अनुसूचित जाती लोकसंख्या आहे 4583, अनुसूचित जमातीची लोकसंख्या आहे 423. यानुसार नगर परिषदेची सदस्यसंख्या आहे 20, प्रभागाची एकूण संख्या आहे 10. यानुसार एकूण 27,833 गुणिले 2 याच्याप्रमाणे आपले 20 सदस्य होतात.
सुरुवातीला अनुसूचित जातीकरता राखून ठेवायचे प्रभाग 4583 गुणिले 20 भागिले आपले 27,833 लोकसंख्या म्हणजे 3.29 म्हणजे 3. या 3 जागा अनुसूचित जातीसाठी राखून ठेवण्यात येतात. अनुसूचित जमातीसाठी 423 गुणिले 20 भागिले 27,833 म्हणजे 0.30 म्हणजे 0. अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे जागा नाही. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 27 गुणिले 20 भागिले 100 म्हणजे 5.40 म्हणजे एकूण 5 जागा. या सर्व 20 प्रभागामध्ये स्त्रियांसाठी एकूण राखून ठेवण्याच्या जागा 10 आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आरक्षण राहतील. अनुसूचित जमातीसाठी एकही जागा स्त्रियांसाठी राहणार नाही. नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 3 जागा महिलांसाठी राखीव होतील. एकूण सर्वसाधारण महिला 5 असतील आणि अराखीव एकूण जागा 7 राहतील. समजलं का आपल्याला? काय अडचण? ओके. त्याचं प्रमाण आहे 44.94. त्यानंतर दुसरा.